आहे आपल्या सांगली जिल्ह्यातलं आणि संपूर्ण भारतामधील एकमेव असं भगवान श्री वासुदेव श्रीकृष्ण मंदिर. या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत एक महिना दीपोत्सव साजरा केला जातो. यासाठी रोज पाच किलो गोडतेल आणि एक हजार वातींचा वापर केला जातो. दोनशे वर्षांची परंपरा असलेला हा दीपोत्सव आपल्या सांगली जिल्ह्याच्या वैभवामध्ये भर टाकत आहे. या ठिकाणी असणारी भगवान श्री वासुदेव श्रीकृष्णाची मूर्ती पंचधातूची असून सुमारे दोनशे चौदा वर्षांपूर्वीची आहे. या मंदिराचा सुंदर मंडप हा संपूर्ण सागवानी लाकडामध्ये बनवलेला आहे आणि तो कोकणामधल्या मंदिरांचा भास निर्माण करतो. या मंदिरामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम साजरे केले जातात. तर आता हे मंदिर कुठं आहे ते सांगतो. आपल्या सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथील भोगावती नदी तीरावरती आहे. या मंदिराची व्यवस्था दिवेकर यांची दहावी पिढी अतिशय उत्साहानं पाहते. तर हे मंदिर पाहायला जरूर जा आणि.